नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा आणि विनोदाचं कमाल टायमिंग असलेला अभिनेता म्हणजे कुशल बद्रिके. कुशल बद्रिकेच्या अभिनयाच्या प्रवासात कुटुंबाबरोबर त्याच्या पत्नीचा म्हणजे सुनयनाचा देखील महत्त्वाचा वाटा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, कुशलची बायको त्याच्यापेक्षा टॅलेंटेड आहे. कुशलप्रमाणे ती देखील कलाकार आहे. सुनयना बद्रिके ही कथ्थक नृत्यांगना आहे. तिचं कथ्थकचं पदवीधर शिक्षण तिनं घेतलं आहे. कथ्थकमध्ये अलंकार अशी पदवी तिनं संपादन केली. Sunaina school of the Kathak अशी नृत्यसंस्था देखील चालवते. सुनयना अनेक कार्यक्रमात तिचं नृत्य सादरीकरण करत असते. नुकत्याच झालेल्या भव्य कार्यक्रमात तिनं भाग घेतला होता. अभिनेता कुशल देखील बायकोच्या कलेचा आदर आहे. कुशल चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात अनेकदा बायकोच्या डान्स क्लासचं प्रमोशन करताना दिसला होता.